तर मित्रांनो, आता आपण काय काय शॉपिंग केली, म्हणजे काय काय घेतलेला गणपतीच्या सामानासाठी, म्हणजे गणपतीच्या डेकोरेशनसाठी, तो आता चेक करणार आहे अजून एकदा आणि मग हिशोब सांगेन तुम्हाला मी. हिशोब काय लपवायचा नाही, कारण का तुम्हाला पण समजेल रिझनेबल प्राईस, स्वस्त दरात कसा भेटतो ते तुम्हाला समजेल. मी आता सांगेन ब्लॉगमध्ये, तिथे जास्त काय सांगत बसलो नाही, कारण का आता आपण भावतोल केला बरोबर, आणि दुसरा कस्टमर आला तो म्हणतील ह्याला एवढा दिला, आम्हाला एवढा दिला, त्यामुळे मी काय तिकडे प्राईस काय एवढी सांगितली नाही कितीला घेतलेला आहे आणि कितीला नाही. आता तुम्हाला सांगतो कसं काय घेतलेला कसं काय नाही. तर ही पहिली पिशवी आहे आपली फोमची. हा फोम लागतो, तुम्हाला सांगून ठेवतो मी, हा फोम लागतो, हा मेन आहे. हा तुम्ही एकदा घेतलात ना का मग परत घ्यायची गरज नाही, कारण का याच्यावर वेगवेगळी फुलांची वेगवेगळे म्हणजे सिंगल पीस घ्या कधी घेतलात तर तुम्ही, अखंड पट्टा घेतलात पूर्ण बनवलेला तर तो ते गमाने चिपकवून फुलं त्याला तुम्हाला रेडी करून देतात, त्यामुळे ती परत डिझाईन चेंज करू शकत नाही, दरवर्षी तुम्हाला तीच लावायला लागते. जर सुट्टी फुलं घेतलात तर दरवर्षी तुम्ही डिझाईन चेंज करू शकता. तर तुम्हाला सांगेन मी जेव्हा आपला सेटअप बनवेल ना तेव्हा तुम्हाला सांगेन कशी फुलं तुम्ही डिझाईन करू शकता. तर आता हा आम्हाला भेटला आहे 100 रुपयाला 6 फूट आहे 100 रुपयाला. तसं मी 2 घेतलेत, म्हणजे मला 12 फूट पट्टा रेडी करायचा आहे, चौकोनी सेटअप आपला. तर मग 4 बाय 4चा सेटअप आहे, त्यामुळे 3 बाजूने पट्टा लागणार, तिन्ही साईडून असा सी टाईप, पुढे बाजूला आणि त्या दुसऱ्या बाजूला. आणि मागच्या साईडला काय नाही, कारण मागच्या साईडला जो आपला बॅकग्राऊंड येईल तो पण सांगतो तुम्हाला, तो चना मॅट आहे, तो ग्रीन कलरचा, तो आता दुसरा. तर ह्या पिशवीत आहे आपल्याकडे हा झुमर घेतलेला, हा 200 रुपयाला झुमर घेतला, 200 रुपयाला घेतला ना हा, 200 रुपयाला. म्हणजे आम्ही तिथे बिल्डिंग म्हणजे त्याच फ्लॉवरच्या दुकानाच्या बाजूला गेलेलो तेव्हा आम्हाला तिथे त्यांनी सजेशन केलं की हा बाबा तिकडे आमचं अजून एक लाईटीचं दुकान आहे, म्हणजे आमच्या शेजारी येतो, त्याला विचारा तुम्हाला रिजनेबल अजून काय स्वस्तात पाहिजे असतील तर तिकडे भेटेल. तर आम्ही तिकडे गेलेला. तर तुम्ही आजवर व्हिडिओमध्ये बघितलं असेल कसा पेटतो, तर पेटून दाखवत नाही, पण हा असा आपला झुमर आहे, एकदम भरगच्च असा झुमर दिला नाही त्यांनी. तर हा आपल्याला सेंटरला लावायचा आहे, जो आपला सेटअप आहे ना तो आपल्या एकदम मधोमध लावायचा आहे. तर आता जरा चेक करतोय, म्हणजे बघतोय काय राहिला तर नाही आहे, पण जरा बघतोय. हा भेटला आपल्याला 200 रुपयाला. आता इकडे बघायला गेलात तर आता जसं गणपती जवळ येतील आणि कधी गेलात तर लवकर जा, मी लवकरच ब्लॉग टाकीन हा आपला, तर लवकरच जा, कारण का गणपतीच्या 10-15 दिवस अगोदर भरपूर गर्दी चालू होते आणि मग महागात विकतात. आता हा मग 300-400 रुपयाला जाईल. हा आपला 200 रुपयाचा
आणि आम्ही रोडवर बघितलं ना, तो कितीला भेटला? 300 रुपये, 300-400.
रोडवर बघितलेला आम्ही तो 300 रुपये बोलला, मला धावतो 300 रुपये ठेवतो त्याच्यात बघ. हा ठेव बाजूला, ठेव ठेव, त्यांना अजून दाखवायचा आहे, व्हिडिओ मोठी होईल. मम्मीला काय सांगू दाखव.
हा बघ, तू काय आवाज करतोस. तर हा इथं पहिला पिशवीत आहे आपल्या सगळ्यांकडनं पिशव्या घेऊन आलोय मी व्हायला व्हायला. असं नाही की एकाच पिशवी सगळा भरला. कशाला आता एवढा घेतोय तर पिशवी नको घ्यायला. हा हा बघा, हे साईडला दोन मोठे म्हणजे सेटअप बनवीन तेव्हा तुम्हाला सांगेन कशाला काय काय आणलेलं. हे गोंड्यांच्या माळे आणल्या दोन, ह्या 100 रुपयाला एक ना, हे 100 रुपयाला एक,
250ला दोन बोलला, पण 100ला घेतला.
250 अशी 250 रुपयाला दोन बोलला तो आम्हाला.
आम्ही 200ला दोन घेतले.
ही भांडणारी होती ना आमच्यासोबत, भांडणारी आहे बोललो तुम्हाला, कोणतरी भांडणारी घेऊन जा, म्हणजे एवढा पण नाही मारामारी नको. हा ही 100 रुपयाला घेतली, ह्या दोन घेतल्या ह्या, ह्या बघा अशा 100ला एक, मग 200ला दोनच ना.
200ला दोन,
ह्या बघा, ह्या 200ला घेतल्या आम्ही, दोन घेतल्या ह्या. चला पॅक करा दुसरा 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 पटापट पटापट. नंतरला पुढचं आहे हा बघा, हे ह्या घेतल्या आम्ही
150ला दोन बोलला, आम्ही 200ला चार घेतले.
150ला किती 150ला दोन बोलली ती. ती आजी तुम्हाला दाखवली असेल, तुम्ही बघितलं असाल, तुम्हाला घेतलं बोललो ना. हे बघा, हे आजी कितीला 150ला दोन बोलली ना, 150ला दोन बोलली.
150ला दोन बोलले, आम्ही 200ला चार घेतल्या.
आणि माझ्या मम्मीने घेतला ना बाजून, 200ला द्या, 200ला चार द्या, नाही तर आम्ही जाता पुढं, असं बोलायचं देतात.
200ला चार.
हे एक चांगले आहेत ना, दोन, या तीन आणि ह्या चार अशा. त्या कुठला वाजे तुम्हाला सांगतो मी, तो व्हिडिओ पण बघा, नाही तर अर्धवट राहील, आपली पुरी व्हिडिओ होणार नाही.
ह्याच्यानंतर हे लावायचं
तो सेटअप बनवेन तेव्हा म्हणजे कसा मधी तुम्हाला दाखवतो तेव्हा असा असा लावायच्या खालीवर खालीवर, तुम्ही फक्त बघा हो, तुम्हाला सगळी आयडिया मी देणार, ती टेन्शन नका घेऊ. सगळी आयडिया तुम्हाला डेकोरेशनची भेटेल, फक्त व्हिडिओ आपली पूर्ण बघितला का तुम्हाला सगळा भेटेल, त्याला टेन्शन नाही. हा आता तर दाखवलं पिवळं मोठं, त्याच्या आतमध्ये हा छोटेवाला लागणार.
त्याच्या बाजूला लावायचं.
हा किती रुपये बोलला?
250ला दोन बोलला,
हा आपण 150ला दोन, 250ला दोन बोलला तो.
150ला दोन घेतले.
हा बघा 250ला दोन बोलला, आम्ही 150 रुपयाला घेतलेला आहे बघा.
150ला
तो बोललो ना तुम्हाला, मस्त आहेत एकदम, स्मूथ आहे एकदम भारी. किती असं दोन घेतलेले आहेत. हे त्याच्या आतमध्ये लावणार असे मोठ्याच्या पिवळ्याच्या आतमध्ये, आणि त्याच्या आतमध्ये ते गोल्डन वाले दाखवले ते.
त्या मोठ्या पिवळ्याच्या बाजूला व्हाईट.
आणि <clears throat> ह्या पिलर आहे जो पट्टा आपण बनवू ना, त्याच्यामध्ये जो एक फिनिशिंगसाठी देतात ना <clears throat> greenery, ही फिनिशिंगसाठी ग्रीनरी आहे, ती मध्ये मध्ये फिल करायची असते. तो पट्टा कसा बनवायचा तो तुम्हाला मी दाखवतो. तसा सेटअप सेम करायचा असेल तर थोडाफार खर्च करावा लागेल. फोम वगैरे घ्याल ना तुम्ही तर एकदाच घ्या चांगल्यातला. मी पण चांगल्यातला घेतला, बारीक पट्टा होता पण नाही घेतला. मी बोललो आता ह्याला 10 वेळा पुढे घुसवायचे म्हणजे जवसर.
120 बोलला, 100ला दिला.
हा 100 रुपये दिला.
तर फोम चांगला घ्या, कारण का जोपर्यंत राहील, म्हणजे आता कडक आहे, जोपर्यंत नॉर्मली कडक राहील तोपर्यंत तो वापरायला लागेल, म्हणजे 3-4 वर्ष आरामशीर जाते, त्याला टेन्शन नाही. आपण काय फक्त गणपतीच वापरणार. तर हा फिलर्स बोललो, हा पाव किलो 250 रुपये दिले त्यांनी, हे फिलर्स आहेत ते. आणि ही कार्नेशनची फुलं, ही मी येल्लो घेतली आहेत, येलोइश म्हणजे ही आपण ही येलो घेतली आहेत ना, थोडी हळदीवाली येलो घेतली आहेत ना, म्हणजे त्या सेटअपसाठी, म्हणजे आम्ही हळदीवाली थोडी येलो घेतली, ती वाली रेडियमवाली होती ना ते, हा ती रेडियम होती. ही कार्नेशनचं फुल असतं, म्हणजे प्रकार असतात हे. तर हे कार्नेशनचा प्रकार असतो हा. तुम्हाला नॉर्मल पाहिजे असेल ना रोज वगैरे, तर तुम्ही तिकडे जाऊन विचारा. मला आता डेकोरेशन मधला थोडाफार नॉलेज आहे, त्यामुळे फुलाची क्वालिटी एकदम एकदम मस्त आहे, एकदम गच्च असं भरलेलं फुल आहे. तर ह्याला आपल्या जास्त काय ही करायचं, मेहनत नाही करायची, म्हणजे ह्याला कांड्या येतात एक लोखंडाच्या त्या, म्हणजे ह्या ज्या येतात त्या स्टिक्स येतात, त्यांची काही गरज नाही. मस्त आपल्याकडे नारळाची झाड आहेत, हिरा बिरा काढून ठेवा, आधीच सांगून ठेवा फोन करून, मी पण सांगितलं बाबांना फोन करून, हिरा बिरा काढून ठेवा कडक कडक. <laughs> ही हिरा घ्यायच्या आपल्या आणि ठेवायच्या, एवढ्या काय आपल्याला काय कायम ठेवायचं नाही. आपला गणपती मस्त झालं, संपला विषय.
ही 200 फुलं आहेत. ही 200
नंतर मग सुखरूप आला असा पिशवीत गुंडाळून गाठ मारून ठेवून द्यायचा. हा हे 200 फुलांचं पॅकेट, हा किंमत सांगायची, हे एक फूल 3 रुपये आणि 200 फुलं घेतली, 200 फुलं 600 रुपयाची.
3 रुपये 3 रुपये 600.
हा, आणि हा चना मॅट तुम्हाला सांगतोय, कधी गेलात ना का आपल्याला सगळं माहिती असं दाखवा, म्हणजे थोडं स्वस्त देतात. हा चना मॅट म्हणतात त्याला, ग्रीनरी चना मॅट म्हणतात. हा तर आता असा बघा, हा कसा दिसतोय, उजळ दिसतोय ना. ह्याच्या मागे एक आपला जो म्हणतात ना आपला ब्लाऊज पीस वगैरे ओटी बिटी भरतात, त्यात ग्रीन कपडा भेटतो बघा. जास्त खर्च वाचवायचा असेल तर तो बाकीचा महाग भेटत असेल तर ब्लाऊज पीस वगैरे तर भेटतो ना ग्रीन कपडा, तो आपण घ्यायचा आणि कव्हर करायचा, त्याला काय एवढा प्रश्न नाही, तो आरामशीर भेटतो. नाहीतर आपण विकत पण घेऊ शकतो, पण आता काय माहिती आपल्याला एवढं काय बाहेरचा तो मी कपडा घेतला नाही, कारण का माझ्याकडे आहे तो कपडा, त्यामुळे काय मी तो बघितला नाही. बघू तो घेतला तरी तुम्हाला सांगेन मी.
मी पण 90 रुपये बोलले, 80 ला दिले.
हे 90 रुपये बोलले, पण 80ला दिले त्यांनी. तर तुम्ही पण जाऊन बोला, बोला माझी व्हिडिओ बघितली म्हणून सांगा, ते देणार, कारण का तिथे गेलोय ना मी, मग ते द्यायला पाहिजे.
आणि बाहेर रस्त्यावर 120.
हे दुकानातून घेतलंय, म्हणजे बघून घ्या क्वालिटी चांगली अशी, एकदम डार्क ग्रीन अशी घ्या, म्हणजे जरा चांगली वाटेल. पोपटी वगैरे घेतलात ना तर मग कसं घेतलात तर एकाच कलरची घ्या, पोपटी किंवा पोपटी डार्क ग्रीन तर डार्क ग्रीन असं घ्या. म्हणजे हे दोन घेतले आम्ही, हे आम्ही दोन घेतले, कितीला घेतले?
आमच्याकडे आहेत 6 4 आमच्याकडे.
हा 160, 180 रुपयाला तो हे घेतलं. आणि त्याच्यानंतर हा ही आपली दुसरा कलर फुलांचा. तर ह्या वर्षी दोनच कलरचे म्हणजे फुलं घेतली आहेत. पुढच्या वर्षी नवीन व्हिडिओ येईल, नवीन डिझाईन येईल, नवीन सेटअप येईल, तो पण तुम्हाला दिसेल. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. सगळ्या नोटिफिकेशन येतात ना आपल्या व्हिडिओच्या, तर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येतील सगळ्या नोटिफिकेशन आपण ज्या व्हिडिओ टाकू त्याच्या. तर यावर्षी तर दोनच कलरमधला सेटअप ठेवला आहे.
अजून पाईप बाकी आहे.
सेटअपचा फोटो तुम्हाला मी सॅम्पलमध्ये म्हणजे सेम तसा होणार नाही, कारण का सेटअपमध्ये वेगळा आहे, म्हणजे मीच केला आहे तो ॲक्च्युली डेकोरेशनचा असताना. तर आता थोडासा चेंज करतोय, त्यात थोडेसे बदल चालू आहे, कारण का सारखा सारखा काय तोच कसा वाटतो तो, म्हणजे त्यामुळे कलर तर सेम आहे फुलांचा. तर फुलं सुट्टी का घ्यायची, कारण का डिझाईन मारायला आपल्याला बरं पडतं. पुढच्या वर्षी अजून एक कलर ॲड करून मी चांगला नवीन दुसरा पट्टा बनवू शकतो. तर कसा बनवायचा तुम्हाला सांगतो, सगळे आयडिया देतो. फुलं कशी लावायची एकदम असं वाटतं की कोणीतरी बनवून दिला पट्टा असं वाटतं. अशी फुलं व्यवस्थित लावायची, जास्त गच्च नाही, जास्त फिट नाही, एकदम वरच्यावर हलक्यात फुलं लावायची. तर हा पण 200चा पॅकेट आहे, 200 फुलांचं पॅकेट आहे. 3 रुपये एक पर पीस पडला आहे फुल. आणि सगळ्या फुलांची प्राईस सेम नसते, क्वालिटीवर आहे. तुम्ही म्हणाल तर हा आता कार्नेशन 3 रुपये आहे. रोज असतो, भरपूर आहे, ड्राय फ्लॉवर्स असतात, कार्नेशन असतो, रोज असतो, परत अजून जिप्सी आहे, परत हा दुर्वा आहे, मी आणलाय तो दुर्वा आहे, जिप्सी आहे, आणि भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही जाऊन विचारा, तुम्हाला जर आवडेल तो घ्या. आपल्याला काय नावं बिवं सांगायची नाही, आवडला बॉट ठेवायचा, आपल्याला थोडासा हे करायचा, वा कमी कर कमी कर नाही म्हटलं तर आता काय घ्यायचा, <laughs> पाहिजे तर घ्यायचं, देवासाठी काय एवढा भांडायचा नाही आपण. तर ही भेटली अशी आपली ही, आम्ही मग जास्त जास्त नाही म्हणलेला, ही भांडत होती, मी म्हणलं जाऊ दे चल, त्यांना पण जरा 2 पैसे भेटाय नको.
आम्ही पण काय भांडलो नाही.
मग असा सगळा किती झाला असेल सामान, हिशोब 2 मिनिटं थोडा व्हिडिओ वाढेल, 2 मिनिटं हिशोब करूया आपण. 2 600 दे इकडे पटकन दे, 600 हा इकडे फोन ठेवले दाखवतो मला बघा. ह 200, ह हे झालं 800, 800 आणि ह 600, 600 झालं 1400, ह 200 रुपये, 1400 15 1600, 1600 आणि हे झाले 1760, 1760 आणि हे झाले 250, 250 1760 म्हणजे झाले 1900, 1900 आणि ते
200 फुलांचे 1200 झाले. 10
हे आपल्या 2100, 2110, 2110 आणि हा आपल्या आहे हे आपण माळी घेतले 150 रुपयाला, 2110,
200, हे 200चे 4,
दोन हा सॉरी 200 4 घेतलेला, म्हणजे 2110 तर आपल्या झाले 2210, 2210 आणि ह्या 200 रुपयाच्या 2 माळी भेटलेल्या त्या आपल्या झाल्या 2410, 2410 आणि ह्या 150 रुपयाला 2 माळी घेतलेल्या त्या आपल्या झाल्या 2410 प्लस आपल्या पण
हे 200, या 150.
2560.
2560, 2560.
बस अजून बाकी आहे.
आणि सगळा झाला घेऊन. तर हा एवढा फक्त डेकोरेशनचं सामान घेतलाय, म्हणजे अजून पाईप बाकी आहेत फ्रेमसाठी.
अजून पाईप बाकी आहे.
सांगतो तुम्हाला, खर्च चांगला आहे पण करायचा आपण.
पाईप बाकी आहे.
पाईप बाकी आहेत फ्रेम बनवायला. पाईपावरती पट्ट्या येणार बारक्या एका इंच, एक इंचाच्या. ते जा सुरू ते कोपऱ्यातल्या कबाडाच्या इथल्या पट्ट्या आणि त्यांना सॅम्पल दाखव, सॅम्पल दाखव तुम्हाला 2 मिनिटं. थोडासा व्हिडिओ वाढेल पण नॉलेज प्रॉपर तुम्हाला सगळा समजेल. डेकोरेशन कसा आपला गणपतीचा टोटल. हा आण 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 आणि व्हिडिओ वाढते. आणि तर ह्या बघा, ह्या पट्ट्या असतात ना, ह्या तुम्हाला भेटतील. आता इथे दुकानं असतात आपली बाहेर, प्लाय वगैरे विकतात नाही, त्यांच्याकडे जायचा म्हणायचा बाबा आम्हाला एक एवढ्या 1 इंचाच्या एवढ्या पट्ट्या दे बारीक अशा. ह्या पट्ट्या घ्यायच्या, त्यावरती टाय असते ना आपली हार्डवेअरमधनं टाय आणायची, टाय मारायची चारी बाजूने. व्हाईटवाला कपडा घ्यायचा, थोडा स्ट्रेचवाला असा, थोडा ताणतो तो वाला व्हाईटवाला कपडा घ्यायचा, 4x4 तुमच्या हिशोबाने. डबल मार, माझ्या शक्यतो डबल मारा, ओके. आणि हा झुमर लावायचा आहे, तर हा झुमरासाठी आडवी पट्टी मारा. तो सेटअप तुम्हाला रेडी होईल ना तेव्हा सांगतो तुम्हाला. हा आडवी पट्टी मारा त्या पायपाच्या मध्ये, म्हणजे कसा हा झुमर मध्ये ही होईल, स्टिक होईल.
पुढं.
तर असं झाला. आणि त्यानंतर मग ग्रीन शीट तुम्हाला सांगितली, ही ग्रीन शीट बॅकग्राऊंडसाठी ग्रीन शीट मी ही करतोय, लावणार आहे. तो सेटअप जो गणपतीचा होईल ना तर तेव्हा तुम्हाला दाखवीन मी प्रॉपर कसा तयार होईल तो.
आणि ह्या दोन पूर्ण नाहीत अजून, हिचे चार आहेत.
तर अजून 4 आहेत माझ्याकडे ऑलरेडी, 4 मी विकत घेऊन ठेवलेले आहे, अगोदर मला लागणार होता म्हणून. कारण का आम्ही इथे जेव्हा आपला गुरुवार चालू असतात, घट बसतात आपले देवीचे, तेव्हासाठी घेऊन ठेवलेले मम्मीसाठी मी, तर ते वापरतो मी तेव्हा. आणि 2 आहेत आपल्याकडे, मग टोटल 6 पाहिजे होते तर 6 घेतल्यात. तर अशा प्रकारे एवढा 2600 2500 25 6 गप का बाबा थांब ना गप, नाही सॉरी 2600 नाही 2550 आणि ना 2560 झाला आहे.
3000 पकडा.
तसा सगळा खर्च पकडला होता तुमचा 3 3.5 4 हजारापर्यंत खर्च जाईल सगळा. टेबल कवर वगैरे खालचा तर आमच्याकडे थोडा आहे सामान, त्यामुळे कमी खर्च होईल.
कपडा बिपडा.
तरी तुम्ही 5000 रुपये घेऊन चला आरामशीर. तुम्हाला अजून काही ॲडिशनल करायचं असेल तर 5000 रुपये तुम्हाला पाहिजेत पहिल्या दिवशी, पहिल्या वर्षी.
नंतर काय नाही लागणार.
आणि त्यानंतर मग काय नाही लागणार, त्यानंतर फक्त फुलं घेऊन जायचे तुम्हाला. आणि फुलांच्या सिमिलर ज्या काय लड्या बिड्या पाहिजे असतील तुम्ही घेतणार असाल, झुमर तर आहे एक, झुमरचा काय एवढा प्रश्न नाही. लड्या वगैरे काय तुम्हाला अजून मॅचिंग काय करायचे असतील तर, नाही तर ह्या पुढच्या वर्षी मी ॲडजस्ट कसं करेन ते तुम्हाला सांगेन. ह्याच्या मॅचिंग मला पुढच्या आपला कलर घ्याल ना तुम्ही, तो काय मॅचिंग घ्याल त्याच्यावर तुम्ही लढ्या वगैरे मॅचिंग घेऊ शकता. बाकी काय आपला सेम ठेवायचा, नाही तर ह्याच्या पुढच्या टायमाला बॅकग्राऊंडला मी पडदा मारीन आणि त्याला लाईट लावीन, ते तुम्हाला सांगेन कसं तो थोडाफार आपला चेंजेस करत राहायचा बस. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि नॉलेजेबल व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गणपतीच्या व्हिडिओ सगळ्या येतील, मजा येते गणपतीला. म्हणजे हा आपला स्टँड लावायचा आहे, माझ्याकडे स्टँड आहे, तुम्हाला दाखवेन. तो स्टँड लावायचा आणि नाचायला जायचा, एकदम मज्जा फुल. तर असा आपली आजचा दे माझ्याकडे तो, दे माझ्याकडे तो टप येते काय.
तीन भेंडी आहे.
तर असा आपला सगळा सामान घेऊन झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असाल कसा कुठं जायचा, मरीन लाईन्सला जायचं, तिकडे विचारायचा 15 रुपये. हा ती टॅक्सी भेटते, शेअरिंग आहे 15 रुपये.
एक नंबर.
जावा. हा हा एक नंबरवरनं काय तो असेल तो तिथनं, हा तिथनं पकडायची टॅक्सी आणि जायचं सरळ क्रॉफर्ड मार्केट.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर.
ओके, तर असं सगळा घेऊन झालेलं आहे सामान. तर तुम्हाला घ्यायचं असेल नक्की जावा, 2-3 दिवसात ही आपली व्हिडिओ जाईल. आणि नंतर मग तुम्ही माझ्या रेफरन्सने असो, तुम्ही तिकडे जाऊन त्यांना व्हिडिओ दाखवा, बा आम्हाला असं असं दिलं आहे तुम्ही, मग तुम्हाला पण देईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आपल्या का फोन बिन आहे, तुम्ही कार्डवर तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड मी आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, या कॉल लावा आणि जावा आणि घ्या सामान गणपतीसाठी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.